एका जोरदार थप्पडनं जीव गेला. ऐकायला अतिशय धक्कादायक असलं तरी माढा शहरात गुरुवारी संध्याकाळी घडलेली ही घटना खरोखरच सुन्न करणारी आहे. मी दारू पित असल्याचं मालकाला का सांगतोस या कारणावरून झालेल्या वादात एका तरुणानं संतोष गंगाधर कदम वय 45 राहणार कसबा पेठ माढा याला जोरात कानावर मारलेली एकच थप्पड प्राणघातक ठरली. ही घटना गुरुवारी दिनांक 18 रोजी संध्याकाळच्या सुमारास 7च्या दरम्यान माढा शहरातील शिवाजी चौकाजवळील शिवशक्ती वडापाव दुकानाजवळ घडली. या प्रकरणी माढा पोलिसांनी पश्चिम बंगालमधील आणि सध्या माढा शहरातील झेंडे गल्ली येथे वास्तव्यास असलेल्या आशानू अली शहाजहान अली शेख याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करत अटक केली आहे. संतोष कदम यांना लागलीच माढा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मृताचे पुतण्या अभिमान शहाजी कदम यांनी याबाबत माढा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या खुनाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर करत आहेत.